चालू करणार. मागील दहा वर्षामध्ये सोलापूरचा विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
विकास झालाय हे मला पण मान्य आहे, जनतेला पण मान्य आहे आणि विरोधकांना पण मान्य आहे, पण ते मान्य करत नाहीत विरोधक.
बर. बर.
जे सत्ताधारी पक्षावर आता भारतीय जनता पार्टीवर किंवा मोदीवर विरोध विरोधा करताना ते फक्त एवढाच प्रश्न विचारतात की दहा वर्षात विकास केला नाही. पण याच्यामध्ये एक उदाहरणादाखल तुम्हाला सांगायचं झालं तर असं आहे की एखाद्या लहान मुलगा जो असतो तो शिरा खाताना त्याच्यामधले बेदाणे खातो, काजू खातो, बदाम खातो, त्याला रवा दिसतो पण साखर दिसत नाही. शिरा तर गोड लागतंय पण तो रडतो कशासाठी? मला यातली साखर दिसत नाही म्हणून. हे विरोधकांचं असं झालंय. त्यांना विकास केलेला सगळा म्हणजे आता तुम्ही ज्या सोलापूर जिल्ह्याचा जर विचार करायला गेलं तर सोलापूर बार्शी रोडवर जर प्रवास करायचा झाला असता तर मागच्या पाच सात आठ वर्षापूर्वी तुम्ही दीड दीड ते दोन तासापेक्षा जास्त काळ जास्त वेळ सोलापूरवरून बार्शीला जाण्यासाठी लागत होता.
हं.
आणि आज सोलापूर जिल्ह्यातले संपूर्ण रस्ते बघा, एक उदाहरणादाखल तुम्हाला सांगतो, याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येते या रस्त्यावरून विरोधक सुद्धा फिरून प्रत्येक गावामध्ये एका दिवसामध्ये दहा गावामध्ये प्रचार सभा घेतात. जर हेच जर मोदींनी आणि या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाने सरकारने जर या दहा वर्षामध्ये विकास केला नसता तर यांनी ज्या गाड्या स्वतःच्या नावावर नसणाऱ्या गाड्या घेऊन जे दहा दहा गावामध्ये प्रचार करतात ना, त्यांचं रोज एकदा व्हील अलाइनमेंटचं काम करायला गॅरेजला गाड्या टाकाव्या लागल्या असत्या. ही वस्तुस्थिती होती या सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि तरी सुद्धा हे काय म्हणतात की आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये काय केलं मागच्या दहा वर्षामध्ये, त्यांच्यासाठी हेच उत्तर आहे माझं.